महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंचवटी विभाग अध्यक्ष योगेश ताभाडे यांच्या नेतृत्वाखाली मनसे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पंचवटी खड्डेमुक्त व्हावी यासाठी निमानी बसस्थानक या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आले. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी नाशिक महानगरपालिका आयुक्तांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवेदन देखील देण्यात आले. मात्र नाशिक महानगरपालिकेने कोणतेही पंचवटीमधील खड्डे न बुजवल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा पंचवटी या ठिकाणी आक्रमक होऊन निमानी बस स्थानकामध्ये पडलेल्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करत आंदोलन केलं. जर येत्या पंधरा दिवसात पंचवटी खड्डेमुक्त केली नाही तर तीव्र स्वरूपाचे पंचवटी परिसरात चक्काजाम आंदोलन देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी पंचवटी विभाग अध्यक्ष योगेश ताभाडे, प्रसाद सानप, भाऊसाहेब निमसे, गणेश कोठोळे, अक्षरा घोडके, अश्विनी बैरागी, हितेश त्रिकाल, दत्तात्रय काटकर, सुमित शेलार, अमोल गुजरे, कृष्णा धात्रक, राहुल रोटे, किशोर वासेकर, विकी मंजुळे, रमेश मोरे, सचिन अहिरे, सागर दोंदे, गोपाल वरणकर, हर्ष जाधव, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, अमोल बागुल तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Amar Solanke, B B S news, Nashik.
आम्ही एक महिन्यापूर्वी महापालिका विभागीय कार्यालयाला निवेदन दिलं होतं. आम्ही त्याला सांगितलेलं होतं की नाशिक शहरामध्ये पंचवटी विभागात खूप खड्डे पडलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आम्ही आठ दिवसाच्या आत आम्ही सगळे खड्डे बुजवू, पण त्यांनी काही खड्डे बुजवले नाही. आणि ह्या पाऊस एवढा पडलेला आहे तरी त्यांच्या महापालिकेच्या प्रशासनाचं लक्ष नाही. लोकांना खूप त्रास होतोय. पुढचा चाक निघतं, पाठीमागचं चाक अ- अडकतं. किती टू व्हीलर, लेडीज, जेंट्स पडलेले आहेत तरी महापालिका प्रशासन त्याचं लक्ष देत नाही. आणि महापालिकेने ठेकेदाराला एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचे टेंडर दिलेलं आहे. त्यांनी केलं काय? हे गोरगरिबांचे, आपल्या नाशिककरांचे पैसे आहेत, तरी महापालिका प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. आणि ठेकेदारांचे आणि महापालिका प्रशासन अधिकाऱ्यांचे काही लागेबंद संबंध आहे का? का बरं नागरिकांचे जीव जीवाशी खेळताय तुम्ही? का बरं ल- लक्ष देत नाही? म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही आंदोलन केलं. माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे. सर्व पंचवटीचे पदाधिकारी बरोबर आहे आहेत सर्व.
पुढची भूमिका काय राहणार आपली?
आम्ही एक आठ दिवस आम्ही परत थांबणार आहेत. आम्ही आठ दिवस त्यांना प्रशासनाला अल्टिमेट देत आहेत. नाही तर आम्ही आमच्या मनसेच्या पद्धतीने आम्ही परत याच्यापेक्षा जोरदार आम्ही.
महानगरपालिका विभागीय अध्यक्ष यांना आमचे पंचवटीचे विभागीय अध्यक्ष व शहर समन्वय भाऊसाहेब निमसे, योगेश दाभाडे व सर्व पदाधिकारी यांनी मागील हप्त्यातच एक निवेदन देऊन त्यांना कळविले की सर, आमचं महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत पंचवटीत प्रत्येक ठिकाणी खड्डे खड्डे झालेले, हे खड्डे आपण त्वरित बुजवावे, त्याच्यावर काहीतरी बंदोबस्त करावा. आम्ही त्यांना दहा दिवसाचा अल्टिमेट दिला, परंतु त्याच्याकडे त्यांनी काही दुर्लक्ष केलेलं आहे. आजपर्यंत खड्डे बुजवलेले नाही. येणाऱ्या महाकुंभ मेळ्यात दोनच वर्ष राहिलेले, या महानगरपालिकेचं काय होणार? इतके खड्डे खड्डे झालेले का माणसाला चालता सुद्धा नाही येत. गाडी जर बघा, आज महानगरपालिकेच्या बसेस आहे, पुढचं चाक जर फसलं तर मागचं चाक फसतं आणि गाडीचा खडाखड आवाज येतो. असं या गाडीचं पण नुकसान होतं आहे, याच्यात महानगरपालिकेचं नुकसान होत आहे, पब्लिकचं पण नुकसान होत आहे. याकडे नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. याच्यानंतर त्यांना आम्ही अल्टिमेट दिलं, परंतु नाही त्यांनी ऐकलं तर पुढे एक आठ आठ दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल पक्षातर्फे.
आपल्याला असं वाटतंय रोडला खड्डा नको, रोड हा सुटसुटीत झाला पाहिजे. महाराष्ट्र शासन हे लोकांना भूलथापा देऊन लोकांना बनवाबनवी करतंय. चालू काम धकून आपल्या डोळ्यात धूळ फेकून आम्ही असं करू तसं करू, सगळं चोर मार्केट तयार झालेले आहे. चोर मार्केटला बंदी बसली पाहिजे. यांना जागजागी बंदी बसून यांना अडअडचणी जबाब विचारले गेले पाहिजे. हे का घडतंय, हे का होत नाही, हे मंत्र्याला विचारलं गेलं पाहिजे.